कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मना जाणे. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव यवतमाळ जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा आहे. या ताईंना स्वामींनी जी प्रचिती दिली ती खरंच खूप छान आहे. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव येथे सांगणार आहे. मला सेवेत येऊन फार दिवस हे झालेले नाही, थोडेच दिवस झाले, पण या थोड्या दिवसामध्ये स्वामींनी मला खूप साऱ्या प्रचिती आत्तापर्यंत दिल्या आहेत. माझ्या घरामध्ये माझे मिस्टर, मला एक मुलगी आणि सासूबाई असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. मी यवतमाळ जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे मिस्टर हे सरकारी जॉबला आहेत. घरी माझी सर्व काही परिस्थिती ही सर्व व्यवस्थित आहे. स्वामी कृपेने सर्व काही व्यवस्थित आहे. मला एकच मुलगी आहे. काय झालं होतं ना की मला टायफॉईड झाला. टायफॉईड झाल्यानंतर मला त्या गोळ्याने खूप त्रास होऊ लागला होता. काय झाले व्हायचं मलाच कळत नसायचं. माझ्या पोटामध्ये खूप दुखायचं आणि डॉक्टर म्हणायचे की ॲसिडिटी वगैरे झाली असेल आणि त्यानंतर ते मला पुन्हा गोळ्या द्यायचे, पण मला माझा त्रास हा आणखी वाढतच होता. खूप भयंकर त्रास मला होत होता. त्यावेळेस माझी जी एक मैत्रीण आहे तिने मला सांगितलं, अगं तू फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जरी जप केला तरी तुझे दुःख अडचणी ह्या कमी होतील, बघ तू. आणि म्हणून मी सेवा करायला सुरुवात केली. मठातही जायला लागली आणि माझी स्वामींची सेवा हळूहळू सुरू झाली. आणि जेव्हा मी तारक मंत्राचं तीर्थ बनवायला सुरुवात केली, एकदाच मी तारक मंत्राचं तीर्थ घेतलं आणि त्यानंतर माझा जो पोटाचा विकार होता, आजार होता, तो बरा झाला. त्यामुळे स्वामींवरचा विश्वास हा खूप वाढ गेला आणि माझी सेवाही सुरू झाली. असेच काय झाले ना की थोडे दिवस गेले. थोडे दिवसानंतर माझ्या गळ्यामध्ये गाठ निर्माण झाले आणि मला खूप खोकला येऊ लागला. त्यावेळेस डॉक्टर म्हटले की एखाद्या वेळेस तुम्हाला TB असू शकतो. ज्यावेळेस डॉक्टर असं म्हटले त्यावेळेस माझा जीव खूप घाबरला. मी खूप घाबरली होती. काय करावे काही सुचत नव्हतं. खूप टेन्शनमध्ये मी होते. माझे मिस्टरही टेन्शनमध्ये होते आणि मग आम्ही सर्व चेकअप करायचे ठरवले. मग डॉक्टरांकडे गेलो आणि सर्व काही चेकअप केले. माझ्या सर्व टेस्ट हे करण्यात आले.
आणि सर्व रिपोर्ट हे नॉर्मल आले. त्यानंतर एक जो मेन रिपोर्ट होता TBचा तो यायचा बाकी होता. आम्ही टेस्ट ह्या गुरुवारी केल्या, रिपोर्ट सोमवारी येणार होतो. त्यावेळेस काय करावं काही कळत नव्हतं. सारखा महाराजांचा धावा चालू होता. स्वामींकडे प्रार्थना चालू होती की स्वामी काहीही करा पण मला हे काही होऊ देऊ नका, मला तुमच्या चरणाची खूप सेवा करायची आहे, मला हे आजार होऊ देऊ नका, माझं लेकरू हे खूप लहान आहे. मी स्वामींकडे अशीच प्रार्थना करत असायची आणि खूप रडत होती. आणि त्यानंतर सोमवारी रिपोर्ट येणार होते, त्यामुळे मी रविवारीच मठामध्ये गेली आणि तिथे स्वामींना बोलत होती की स्वामी काही करा पण मला काहीतरी मार्ग दाखवा, मला सेवा द्या, मला माझे रिपोर्ट हे नॉर्मल आले पाहिजे, काहीही करा. त्या दिवशी काय झालं ना की जे सेवेकरी सेवा देतात म्हणजे प्रश्नोत्तर सेवा करतात ते त्यांचा वारही नव्हता आणि काहीच नव्हतं, पण त्या दिवशी ते अचानक आले आणि तिथे ते सेवा देऊ लागले होते, सेवा देत होते. त्यावेळेस महाराजांनीच माझ्यासाठी त्यांना पाठवलं असं मला वाटत होतं. त्यावेळेस काय झालं ना की मी त्यांना माझं सर्व परिस्थिती सांगितली. त्यावेळेस ते म्हटले की ताई आता रिपोर्ट हे येणार आहे, काय येणार आहे ते आपल्याला काही एक माहीत नाही, पण तोपर्यंत तुम्ही काय करा, गोमूत्रामध्ये वेखंड उगळायचं आणि तिथे जी गाठ आहे तुम्हाला वाटतं जे लागती तिथे ती गाठीला ते लावत लावत चला, असं त्यांनी मला ही सेवा सांगितली. माझं तारक मंत्र तीर्थ महाराजांचा जप हे चालूच होता. सोमवारचा दिवस उजेडला आणि आम्ही हॉस्पिटलला जाण्यासाठी निघालो. मनामध्ये खूप भीती होती, खूप धाकधूक होत होती, काय होईल, रिपोर्ट काय येईल असंच मनामध्ये वाटत होतं. आम्ही मग हॉस्पिटलमध्ये जाऊन बसलो. आमचा नंबर येण्यासाठी वेळ होता म्हणून मी आणि माझी मुलगी बाहेरच बसलो होतो. मला खूप धडकी भरली होती, खूप धडधड काळजामध्ये होत होती, खूप भीती वाटत होती. मुलगी थोडासा त्रास देत होती तेव्हा तिला मी बोलले की अगं वेड्यासारखं करू नको, मला अगोदरच माझी खूप धडधड होत आहे, भीती वाटत आहे. त्यावेळेस मुलगी म्हटली की आई घाबरते कशाला, वरती बघ किती मोठे साईबाबा बसलेले आहे. आणि खरंच खूप मोठा साईबाबांचा फोटो तिथे होता. त्यानंतर माझा नंबर आला. नंबर आल्यानंतर मी आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्याबरोबर मला कॅबिनमध्ये खूप मोठा दत्त महाराजांचा फोटो दिसला. त्यावेळेस मनामध्ये थोडासा धीर आला की स्वामी माझ्यासोबत आहे, काही होणार नाही. मला त्या फोटोकडे बघून खरंच खूप रडू येऊ लागले होते. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की खरंच आश्चर्याची गोष्ट आहे ताई की तुम्ही तुमचे सर्व रिपोर्ट हे नॉर्मल आहे आणि तुम्ही घाबरता कशाला, एवढ्या एवढ्या संकटाला घाबरता, तुम्हाला तर आणखी खूप मोठ्या संकटांना सामोरे जायचं आहे, असं ते बोलले. त्यावेळेस मला असं वाटलं की प्रत्यक्षात स्वामी महाराज त्या डॉक्टरांच्या रूपात माझ्यासोबत बोलत आहे, त्यांच्या मुखातून निघणारे शब्द हे स्वामींचे आहे. त्या क्षणी मला खूप म्हणजे खूप रडू येऊ लागले. मी खूप रडू लागले आणि रडतच रडतच मी मठामध्येही गेली आणि स्वामींचे आभार मानले, कारण माझ्या जीवनातील हा खूप मोठा साक्षात्कार स्वामींनी मला दिला की माझे सर्व रिपोर्ट हे नॉर्मल आले. खूप भीती वाटत होती, जर असंच काही निघलं तर काय करावं, असंच झालं होतं. आणि कधीही माझी मुलगी शाळेत देखील जाताना ती महाराजांना मुजरा वगैरे करून जाती आणि स्वामी माझ्यासोबत तुम्ही चलावं असं ती म्हणते. आणि जेव्हा ती शाळेतून येते तेव्हा मला सांगते की आई, खरंच स्वामी माझ्यासोबत होते, मला गाडीवर कुठेही स्वामी महाराजांचे दर्शन झाले, अशी ती मला बोलते. आणि एकदा असंच काय झालं ना की आम्ही फिरायला म्हणून गेलो होतो आणि मी माझ्या मुलीला बोलले की अगं, किती दिवस झाले ना की आपल्याला स्वामी महाराजांचे दर्शनच झाले नाही, आपण स्वामींना भेटलोच नाही. त्याच वेळेस मी असं बोलली आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही थोडंसं पुढं गेलो तर लगेच एका मोठ्या दुकानामध्ये खूप मोठी स्वामींची मूर्ती तिथे ठेवलेली होती आणि ती मी बघितली आणि तिथेच खरंच त्या मूर्तीला हात लावला आणि दर्शन घेतलं. खरंच स्वामी, तुमची लीला अगाध आहे. तुम्ही भक्तांच्या मनात आलेल्या इच्छा कशा पूर्ण करता हे कळतच नाही. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी महाराज माझ्यासोबत कायम असतात. स्वामींच्या कृपेने सर्व काही माझ्या घरी ठीक आहे. माझ्या घरात मी एकटी स्वामींची सेवा करते आणि मला खात्री आहे की सर्वजण एक दिवस सेवाही करतात, कारण स्वामींचे प्रचंड अनुभव आत्तापर्यंत आम्हाला आलेले आहे. मला या संकटातून स्वामींनी बाहेर काढलं हेच माझ्यासाठी खूप झालं आहे. स्वामी भक्तांनो, महाराजांची निस्वार्थ भावनेने सेवा केलेली खरंच कधीही वाया जात नाही. जे माझ्या मैत्रिणींनी मला सांगितलं होतं की तू फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण कर, या मंत्राचा जप कर, बघ तुझे सर्व संकट दूर होतील. आणि खरंच या मंत्राच्या साक्षात्कार मला झाला. या मंत्राच्या जपाने आणि थोड्याशा सेवेने माझ्यावरचे जे मोठे विघ्न होते, जे मोठे संकट होते ते स्वामी महाराजांनी दूर केले. स्वामींच्या चरणी आता एकच प्रार्थना आहे की स्वामी, जोपर्यंत या देहामध्ये देह आहे ना तोपर्यंत तुमच्या चरणापासून लांब जाण्याची बुद्धी मला कधीच देऊ नका. या पामराकडून खूप सारी सेवा तुम्ही करून घ्यावी. करता करविता तुम्हीच आहात, आमच्या जीवनाचे सूत्रधार तुम्हीच आहात. आमच्यामध्ये मीपणा कधीच येऊ देऊ नका. जे काही करता आहात, जीवनामध्ये जे काही घडत आहे ते तुमच्या इच्छेने घडत आहे आणि यापुढे देखील घडत राहील. आणि मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही प्रत्येक भक्ताच्या पाठीशी असेच खंबीरपणे सदैव उभे राहणार आहे. स्वामी, प्रत्येकाकडून सेवा करून घ्या आणि जे कोणी दुःखित पीडित असेल त्यांनाही, त्यांच्यापर्यंतही हा मार्ग लवकरात लवकर पोहोचला जावा. आणि विशेष म्हणजे मला अनुभव शेअर करायचा होता, कुणाला सांगावं काही एक कळत नव्हतं. त्याच वेळेस काय झालं <coughs> की मी स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवला आणि स्वामींना विनंती केली की स्वामी अनुभव सांगायचा आहे पण मला नंबर वगैरे कुठेच मिळत नाही. आणि मी जेवायला बसली, यूट्यूब उघडलं आणि ताईंचा व्हिडिओ माझ्यासमोर आला आणि ज्यावेळेस व्हिडिओ आला त्यावेळेस लगेच नंबर मला दिसला. खरंच ही देखील स्वामींचीच कृपा आहे की स्वामींनी मला हा अनुभव येथे सांगायला लावला, कारण माझ्या या अनुभवाने एक जरी सेवेकरी घडला तरी माझ्यासाठी खूप आहे. हा मला आलेला स्वामींचा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.